Hello guys, welcome back to my channel. तुम्ही कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रियंका तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज जगदीशची इच्छा होती की चिकन खाण्याची, मग म्हटलं करूयातच. तर खूप दिवस झाले बनवलंच नव्हतं. तर माझे सगळेच चिकनचे थोडेफार व्हिडिओ होत आहेत. तुम्ही म्हणताय की चिकनच बनवते की काय, पण आता काय करणार, जगदीशला खाण्याचं खायचंच होतं, तर म्हटलं बनवूयातच. सगळ्यात सुरुवातीला मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घेतला. एक टोमॅटो साधारण मी कट केलेला आहे. तो थोडासा गोल्डन फ्राय होईपर्यंत परतून द्यायचा आहे, म्हणजे थोडासा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला, तोही भाजून घेतला. त्यानंतर त्याची ग्रेव्ही वगैरे काढून घेतली. त्यानंतर थोडंसं खोबरं पण भाजून घेतलेलं होतं. सगळ्यात अगोदर खोबरं व लसूण त्याची पेस्ट तयार केली, म्हणजेच बारीक वाटून घेतलं. ते अगोदर तेलामध्ये ॲड केलं. त्यानंतर कांद्याची ग्रेव्ही त्यामध्ये ॲड केली, ती पण आता व्यवस्थित परतून घेतली, म्हणजे आता आपली परततच आहे. त्यानंतर एक स्पून हळद ॲड केली. त्यानंतर जे काही मसाले असतात ना घरातले, ते मी मी सगळे ॲड करत असते त्यामध्ये. जो की गरम मसाला असेल, लाल मिरची पावडर असेल, थोडीशी धने पावडर ॲड केली. त्यामध्ये थोडासा घरगुती मसाला पण मी ॲड करत असते, म्हणजेच काळा मसाला जो गावाकडून मला आलेला आहे. जो काही अवेलेबल मसाले असतात ना त्यामध्येच मी भाज्या बनवत असते. आणि माझे मसाले पण फिक्स ठरलेले असतात की हेच मसाले मी यूज करते. माझे तर सगळे सुहानाचेच मसाले मी यूज करते, बाकीचे तर यूज नाही करत मी, कारण मला ती टेस्ट म्हणजे ती आवडते, त्यामुळं मी सुहानाचेच यूज करते. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर ॲड केली त्यामध्ये. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये टोमॅटो, आता टोमॅटोची ग्रेव्ही जी केलेली होती ती ॲड केली, ती पण आता व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर एका साईडला मी चिकन शिजवून घेतलेलं होतं कुकरमध्ये, ते आता याच्यामध्ये ॲड करणार आहे. किती छान तेल सुटले बघा. त्यामध्ये ॲड केलं चिकनचे पीस, हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मी जास्त घट्ट पण भाजी बनवणार नाही आणि जास्त पातळी भाजी बनवणार नाही, थोडीशी मध्यमच ठेवणार आहे.
भाजी शिजून आपली तयार झालेली आहे. त्यानंतर ताट रेडी केलं. आज आम माझ्या सोसायटीमध्ये आहेत त्या, म्हणजे माझीच फ्रेंड आहे, तर त्यांनी मला फिश दिले होते. त्यांना माहीत आहे की मला फिश खूप आवडतात, मग त्यांनी दिले होते. चला तर असेच नवनवीन व्हिडिओ ब बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व फॉलो करा. तोपर्यंत भाजी वगैरे रेडी झालेली आहे. तोपर्यंत बाय, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा व कमेंट करा.